नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा हा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, खूप जबरदस्त क्वालिटीच्या बैल जोड्या आलेल्या आहे. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ एकच नंबर बनलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
लागली बाहुल्या नजर लागली.
छोटू शेठ, आज शांत दिसतंय लई.
हो, शांतता आहे ना आज दादा.
असं आहे का?
आज बाजार थोडे दिवस आलेले आजचे बाजार थोडे दिवस म्हणजे काही नाही, 2-5 हजाराचा फरक पडतो.
रिवर्स आले का? 2-5 हजारचा फरक पडलेला आहे.
गिरेक राहिला तर थोडी मजा बी वाटते माणसाला.
बरोबर आहे दादा.
आज गिरेक थोडं कमी आलेलं आहे. हे आमचे सरपंच आले पोपटांना खेळण्याचे.
कमी आलेलं आहे का? पोपट अण्णा खेरडेचे का?
हा हा, हे आपले फार जुने माणसं होते, पण थोडीशी आता माया पातळ केली त्यांनी.
असं आहे का?
हा, तर हे खेरडे तांडा.
कोणत्या गावची आहे ते? असं आहे का?
हा, हे लोणच्याजवळ खेरडे तांडा म्हणून आहे, तिथले सरपंच आहे, इमानदार माणसं आहे, पण आता ते आपल्याला दूर करायला लागले थोडस.
पोपट अण्णा सरपंच आहे का हे? असं आहे का?
हा, त्यांचं आमचं नातं आहे, आपण कुठे हे करू म्हणजे व्यवहार झाला नाही तो नाही विषय, पण काही द्यायचं राहिलं तर आम्हाला पहिले फोन यायचा.
काही व्यवहार झाला नाही का अजून? हा हा, आपल्याला यायचं हो. हा, बरोबर आहे.
हा, आता आम्हाला फोन न करता दुसऱ्याला जनावर देता.
दुसरा
हा
करून टाकू ना, ते दूर करतो ना आपण.
आणि शेड आज दिले नाही का जोड्या?
हा, आज यांना एक जोडी दिली 1,01,000ची.
दिल्या का आज जोड्या? असं आहे का?
हा, चांगले बैल होते टोके असे त्यांना.
आणि आज बैल किती विकले आपण?
आज आपण विकले 11 बैल, 11 बैल झाले आपले.
11 बैल विकले.
आज 17-18 आणले होते.
असं आहे का?
आता हे 1, 2 आणि 3 जोड्या राहिलेल्या आहे फक्त.
आता ही एक जोडी आहे का?
हा, ही जोडी पण मागताय 75,000ला. आम्ही 85,000 रुपये फायनल सांगितलेले आहे.
75,000ला. किती किती सांगता आपण?
अमरावतीचं गिऱ्हाईक आहे, 75,000ला मागताय.
हा,
मी शेवट 85,000 सांगितले, 81 आले तरी देऊन टाकू आपण हे वासरं.
81 आले तरी देऊन टाकायचे का?
हा, देऊन टाकायचे.
पहा मित्रांनो, वासरा एकच नंबर आहे.
त्यांचे सांगायचे 61,000 रुपये.
यांचे सांगायचे 61,000 रुपये वासरांचे.
दोन दोन दाती आहे. एक 52,000 रुपयाला सोडून देऊ फायनल.
दोन दोन दाती का?
ही किंमत कोणी सांगणार नाही बाजारामध्ये.
52,000ला कोणीच सांगणार नाही. बरोबर आहे.
फायनल किंमत 52,000 रुपये.
फायनल किंमत 52,000 आहे.
52,000 सांगायचे यांचे 70, 75, 78 काही सांगतो, पण हे शेवटी फायनल 52,000 सोडू, त्याच्यामध्ये 51,500 सुद्धा होणार नाही.
काही सांगतो आपण.
हा, ही एक जोडी इकडं, हे चार चार जाती आहे.
बरोबर आहे दादा. ही एक जोडी इकडं, हे चार चार जाती का?
हा, हे मागताय 90,000ला.
हे 90,000ला मागताय का?
मी शेवट 1,05,000 रुपये सांगितलेले.
1,05,000 रुपये शेवट सांगितले आपण.
हा, तर 1 लाख बी आले, 99,000 जरी आले तर आपण देऊन टाकू हे वासरं.
दादा का कामाला चालू आहे ना शेट?
कामाला चालू आहे, वखराला गाड्याला कंप्लेंट बोली करून देऊ आपण हे वासर.
कंप्लीट बोली, एकच नंबर वासर आहे मित्रांनो, बघू शकता.
आता हे सगळे मागचे दिलेले. ही दिली 70,000ची.
मागचे दिलेले आहे का? पुरा पट्टा दिलेला आहे का?
हा हा, पूर्ण पूर्ण वासरं दिलेले ते. हे दिले इकडे एक 1.5ला.
बघू शकता मित्रांनो, हे पण दिलेले आहे.
हे 1.5ला सांगायचे, हे 95,000 रुपयाला दिलेले फक्त, फक्त 95,000 रुपयाला दिले.
हे वासरं 95,000ला. असं आहे का?
चार चार दात वासरं होते.
दाताला चार चार दात होते.
हा, हे 71,000ला दिले.
71,000ला दिली का?
71,000 दिले, ते बी 71,000 दिले.
ते बी वासर आहे का ते?
हो.
बघू शकता मित्रांनो, दोन दोन दात वासर आहे.
हा, दोन दोन दात आहे. हे सहा सहा दात आहे.
हे सहा सहा दात आहे.
ते 71ला दिले, 71ला, हे 95ला दिले.
हा हा
हा एक मागताय 22,000चा.
22,000चा मागताय.
गाड्याला चालू आहे.
वखराला गाड्याला चालू आहे.
शेवट 23,000 रुपये घ्यायचे याचे.
23,000 रुपये.
वखराला गाड्याला चालू आहे.
फक्त 23,000 रुपये सांगताय मित्रांनो. वासरू एकच नंबर आहे.
हे दिले 70,000चे.
70,000ची दिली का जोड?
हा बैल मागता 38, 39,000चा.
38, 39,000चा. शेट, दादाला कसे आहे वासरं?
मागताय. हे चार चार दाती होते.
चार चार दाती होते का? हा किती द्यायचा शेवट?
हा 41ला सोडून देऊ फायनल. खबरे. हा, ते शेंगा गरम झाले ना, शेंगा बनवले म्हणून तू हे करतोय, नाही तर मार क्या बशाची बोली राहील याची.
41ला सोडून देऊ. बरोबर आहे, त्याच्यामुळं थोडासा मार्के भाषेची बोल राहील.
हो हो.
एकदम गरीब आहे, पूर्ण वासर दिली.
काय म्हणता शेठ?
आहे ना, किती विकले म्हणलं?
काही विकले नाही आज बस.
का रे भाऊ, चल ना, आपले एक जोडी दिली.
नमस्कार बुराश, चला ना, चला चला.
ते बस चष्मा लावून आलेले बुरा शेठ आज.
नाही भाऊ, तू लावला तर मी बी लावून
काय म्हणता?
हा,
घेतला. तिथेच बोलायचं फक्त चष्म्याच्या नावावर.
बुरा शेटचं घ्यावं लागल,
असं आहे का?
बाबा वीर कुठे?
बुरा शेटला घ्यावा लागल.
हे बाई जोडी दिली 72ला, 72ला.
कोणती ही जोडी 72ला दिली का?
हा हा, दैवाळवाल्याला दिली.
आपली जोडी होती, दैवळवाल्याला दिलेली, 72,000 रुपयाला दिलेली. दाताला कशी सहा आहे का?
असं आहे.
सहा आहे का? बाजार कसा गेला आज तुम्हाला?
आज मंदी आहे थोडी.
मंदी का आज? गिरेक बिरेक?
सुपर माल आहे, एकदम सुपर माल आणून शनी शिंगणापूरचे बारामती.
हा,
हा माल आहे बा, 95ला मागू राहिले.
शनी शिंगणापूरवरून आणला का माल?
हा, हा, मागू राहिले 95ला.
95,000ला ही जोडी मागताय का?
95.
बघू शकता मित्रांनो, 95,000ला जोडी मागताय. या कितीपर्यंत द्यायची आपल्याला?
एक पाच सांगितले, कमी अधिक होऊन जाईल गिऱ्हाईक आल्यावर.
कमी अधिक करून टाकू आपण, गिरेक आल्यावर करून टाकू. वासरं कसे दाताला?
चार जोड्या दिल्या, ते चार चार जाते.
चार जोड, चार चार जाते का? चार जोड्या देऊन
चार जोड्या दिल्या, सात राहिल्या, 11 आणल्या होत्या, चार दिल्या.
11 आणल्या होत्या का? जोडी एकच नंबर मित्रांनो, एक शिक्का आहे, एकच नंबर मित्रांनो. शेडा अजून किती बैल आपल्या दावणीला?
आता हे काय ना, चार जोड्या नाही,
या चार जोड्या. हे वासरं आपलेच आहे का?
हे दिले 72ला अमरावतीवाल्याला.
72,000ला हे वासरं दिले का?
हा, अमरावतीवाल्याला दिले.
दोघंही वासरं 72,000 रुपयाला दिले. दाताला दोन दोन आहे, ते बी 72 दिले.
ते बी 72ला दिले.
आणि दाताला दोन दोन आहे का?
हा, दोन दोन, ते सहा सहा.
ते सहा सहा आहे आणि हे दोन दोन आहे मित्रांनो.
हे बाई, या इकडे. हे 95चे, हे 85चे.
हा, ही जोडी शेट
सांगायचे 90 आहे, 95 पर्यंत, 85 पर्यंत देऊन टाकू.
सांगायचे 90 सांगतो आपण, पण 85 पर्यंत
हा, 85 पर्यंत यावर होईल.
होईल का? 70,000 रुपये
70ला ते मागते, लहान आहे.
असं आहे का?
हा, कमी अधिक गिरेक आल्यावर कमी अधिक सोडायचं नाही.
कमी अधिक करून देऊन टाकू आपण. बरोबर आहे.
95,000.
95,000 रुपये, 95,000 जोडी किंमत. आणि वासरं कसे दादाला?
चार चार आहे, हे सहा सहा आणि हे चार चार.
चार चार आहे का? ते सहा सहा आहे आणि चार चार आहे का? एकच नंबर आहे.
पहा मित्रांनो, जोडी पहा, एकच नंबर जोडी. जोडी एकदम मोठी आहे, तुमच्या उंचीच्या वर आहे. हा
95 95.
हा हा, हे 75,000चे वासर आहे.
हा, 85 ते 75.
शेठ एकदम सस्ती जोडी आहे का शेतकऱ्यासाठी?
शेतकऱ्यासारखी जोडी.
हा,
हे एकदम चालायला बी एकच नंबर.
चालायला पण एक नंबर आहे का?
72ला मागते ते.
72ला मागताय, 85 सांगितलं.
हा, मी 85 सांगितले. यावर होऊन जाईल तर दोन कमी 80.
2 कमी 80ला व्यवहार होऊन जाईल का?
यावर होऊन जाईल, उरले नाही तर.
काही वासरं बिसरं आहे का नाही टांग्याचे?
हा बा, हा का टांग्याचा आहे. 45ला मागते, 52 सांगितले.
52 सांगितले का? 45ला मागताय, 52,000 रुपये सांगताय.
टांग्याचा एकच नंबर आहे,
एकच नंबर वासरू आणला आपण. हा, नाद नाही वासराचा.
एकच नंबर आहे.
कसं आहे दादाला?
गोड्याबरोबर दोन दात आहे.
दोन दाते गोड्याबरोबर झुपून देणार का?
हा, आदात आहे.
आता ते का गोड्याबरोबर झुपून देणार?
चालायला मी म्हणतो एकच नंबर.
टांग्याला एकच नंबर आहे.
हा, शोभण्यासारखं आहे.
दावणील शोभण्यासारखं वा, एकच नंबर आहे.
52,000 सांगून दिले मी.
52,000 सांगून दिले का?
45 47 कर राहिले ते.
असं आहे का?
हा,
होऊन जाईल आसपास.
होऊन जाईल. हे व्यवहार आता 10 जोड्या होत्या, 6 राहिल्या, 4 दिले, त्या 4 दिल्या राहिले.
हा हा हा,
लांबचा माल आहे, बारामती शरद पवार.
क्वालिटी जबरदस्त आहे पण.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी, बारामती शरद पवारचं गाव.
शरद पवारचं गाव. हा शेठ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हा, 99 70085139.
हा हा, आणि शेतकरी लांब लांबून येते शेठ.
लांबून लांबून आले त्यांना 5,000 डिस्काउंट.
5,000 डिस्काउंट आहे आपला. असं आहे का?
हा, सौदा झाल्या बी 5 परत.
असं आहे का? बघू शकता मित्रांनो, लोक पण बघताय जोड्या.
बघताय चालू, हे बी राहणार नाही, सगळं विकून जाते.
क्वालिटी एकच नंबर आहे.
एकच नंबर आहे. अनवर सारखं नाव यायला पाहिजे, मोलायला पाहिजे.
बघू शकता मित्रांनो, येऊ ना, करू ना तुमचं पण काम, येईल येईल.
एक तीन अरे येईल ना.
बघू शकता मित्रांनो, अशा जबरदस्त क्वालिटीच्या बैल जोड्या तुम्हाला घ्यायच्या असेल चाळीसगाव बाजारामध्ये तर भुरा शेट यांना संपर्क करा मित्रांनो. हा, भुरा शेट यांना संपर्क करा मित्रांनो. अशा क्वालिटीच्या जबरदस्त बैल जोड्या आपल्याला मिळून जातील. बघू शकता मित्रांनो, भावडू भाऊ शिंदे यांच्या आपण धावणे आलेलो आहे मित्रांनो, आणि यांच्या बैलांच्या किमती जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
हा, किती बैल दिले आज?
आज सकाळी 6 दिले, आता राहिले अजून 3-4 जोड्या राहिल्या.
हा, 3-4 जोड्या राहिल्या का? 6 दिले का सकाळी?
6 दिले.
6 दिले का? आणि आता या 3-4 जोड्या राहिल्या का? दादा, ही समोरच्या जोडीचे काय सांगताय?
6 6 10
6-6 ते एकच नंबर क्वालिटीचे बैल आहे.
1,10,000 सांगायला.
1,10,000 सांगायला आहे का?
90ला फायनल देऊ.
कामाला पूर्ण बोली राहील ना?
गाडी वक्कर
गाडी वक्कर. अजून 5-10 हजार कमी करू आपण.
होऊन जाते यावर बसल्यावर. होऊन जाते. हे बी 6 6.
हे बी 6-6 आहे का? पहा मित्रांनो, बैल पहा, दाताला 6-6 दाते, कामाला चालू आहे, हाकलून घ्यायचे. बघू शकता, व्यवहारात बसलो कमी जास्त होणार आहे. 6-6 दाते मित्रांनो, बघा कामाला ओके ना?
ओके ओके, कामाला ओके, कामाची गॅरंटी राहील.
काही मागणी आली का काही?
मागू राहील त्यांना 90ला मागू राहील.
90ला मागू राहिले का?
1.5 सांगितले पाहिजे.
1,05,000 रुपये. या जोडीचे काय सांगताय?
हे बी 6 6.
हे बी 6-6 आहे का? हे दाताला 6-6 दात आहे मित्रांनो. पहा मित्रांनो,
ते नाही का राहिले याला कोण
दाताला सहा सहा दाते, कामाला चालू आहे ना?
कंप्लीट आहे कामाला.
सहा सहा दाते मित्रांनो, कामाला चालू आहे. एकच नंबर जोडी आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार आहे. काय होईल हिचे फायनल?
हे सांगायला 85, 70ला फायनल होतो.
70ला देऊन टाकू आपण. एकच नंबर क्वालिटी.
पूर्ण कामाची गॅरंटी.
आता किती जोड्या अजून?
इकडे अजून दोन.
पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे बैल आहे, जबरदस्त क्वालिटी. जोड्या एकच नंबर आहे.
हो लाडू शेठ, तुमच्या गोऱ्यांची किंमत सांगा.
लाडू शेठ नमस्कार.
हा बोला, नमस्कार.
आज कसा आहे बाजार, कसा आहे आज?
आहे थोडी मंदी आज.
मंदी का आज?
हो, लय मंदी आली, भाकरी खायला मग झाले आज.
अरे बापरे, वाईट वाईट दिवस आले मग.
वाईट दिवस आले आज आमच्यावर.
आता ही जोडी का आपली?
हो.
काय ऑफर हिची?
किती सांगायची? 1.11.
1,11,000.
80ला मागताय.
हिशोबाने सांगा, शेतकऱ्याला घ्यायला सांगा.
शेतकऱ्याला हिशोबाने घ्या आज. नफा कमी मुद्दल मी 1000 2000 कमी आला तरी देऊन टाकायचे.
असं आहे का? शेवट किती द्यायची जोडी?
81ला फायनल द्यायची.
81ला फायनल द्यायची. दाताला कशी?
चार चार तास.
चार चार आहे का? कामाला चालू आहे ना?
हो.
कामाला चालू जोडी एकच नंबर आहे. पहा मित्रांनो, जोडी पहा. माल कुठला आहे हा?
हो, कर्नाटक.
कर्नाटक.
हो, बाई माणसाची बोली देऊ आपण.
असं आहे. हा गरीब आहे एकदम हा.
गरीब, एकदम गरीब, लहान लेकराला सोडू द्या.
हे सिंगल आहे का? का जोड आहे?
हो, सिंगल. हे आमचे दिनेश पहिला नाही चाळीसगावचे, त्यांचं आहे.
हा, दिनेश पैलवान त्यांचा आहे का? दादा नमस्कार.
नमस्कार, त्यांच्याशीच बोलून घ्या.
ऑफर काय लावताय पण त्याची? काय ऑफर त्याची?
हे सांगायचे 35.
सांगायचे 35,000 आहे का?
हो, बैठकला बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
टांग्यासाठी का? टांग्यासाठी का?
हो, टांग्यासाठी.
कामाला हाकलून घ्या, टांग्याला हाकलून घ्या.
हो, टांग्याला हाकलून दे, बोली दे ना.
बोली देणार आहे. एकच नंबर आहे.
बोली, हो, बोली दे.
दादा हे
हा दोन दाते.
दाताला कसा होता तो?
दुधा दाते.
दुधा जाते. आणि हा हा दोन दात आहे का?
हा दोन दाते. हो, गाडी वखरला कंप्लीट आहे.
काय ऑफर आहे याची?
हे सांगायचे 45.
45,000 सांगायचे याचे 45 आहे मित्रांनो.
हा, बैठकला बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
कामाला चालू आहे का?
हो, चालू आहे.
असं आहे का? हा भाऊ,
हे सांगायचे 55.
याचे सांगायचे 55,000. कसा आहे हा दाताला?
हा चार दाती.
चार दाती आहे का? कामाला चालू आहे.
हो, चालू आहे.
पहा मित्रांनो, एकच नंबर आहे.
यांनी सांगायचे 1.11.
यांचे सांगायचे 1,11,000 रुपये.
गाडी व कर लोखंडाला सगळ्या गोष्टी बोली करून देऊ.
गाडी वखर लोखंडाला चालू आहे मित्रांनो. जोडी पहा मित्रांनो, एकच नंबर जोडी.
सहा सहा दाती.
सहा सहा दाते का? सहा सहा दाते. व्यवहारात कमी जास्त करू. आपलं नाव आणि मोबाईल, नाव आणि मोबाईल नंबर सांग.
हो, कमी जास्त होऊ. मोबाईल नंबर 8390081160. लाडू बोराडे, चाळीसगाव.
लाडू भाऊ बोराडे. बावडू भाऊ, या जोड्या दिल्या का आपण?
हा, हे दोन दिले बाय.
हे दोन दिले का?
हा, चार चार दात.
चार चार जाते का?
हा, 1.15ला दिले ते.
1,15,000 रुपयाला.
हा,
चार चार जाते. कुठली कुठली खरेदी?
चार चार. शिरपूर साईडचे.
शिरपूर साईडचे. एकच नंबर क्वालिटी मित्रांनो. जोडी पहा, एक शिक्का आहे.
दादा, ही किती दिली?
हे दिले 1.5ला दिले.
1,05,000ला देऊन टाकले.
दोन दोन दात आहे दोघे.
दोन दोन दात आहे का?
कंप्लीट आहे गाडी वापरायला.
गाडी वाखराला कंप्लीट आहे का?
गरीब.
गरीब आहे एकदम हा. आज माल कमी होता का आज?
10 होते, दोन गेले सकाळी लवकर भरून गेले ते, लवकर विकले होते.
असं आहे का? गिऱ्हाईक कसं आहे आज?
आज थोडं कमी गेले.
कमी आहे गिऱ्हाईक. पहा मित्रांनो, जबरदस्त आहे.
लांबचं गिऱ्हाईक कमी.
दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
या नाव घ्या, बावडू शिंदे.
हा हा
8361 994858.
हा बघू शकता, या नंबरावर फोन करा मित्रांनो. आपल्याला अशा प्रकारच्या जबरदस्त क्वालिटीच्या बैलजोड्या आपल्याला मिळून जातील. बघू शकता, एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आहे मित्रांनो. बाजार सध्या मंदीला आलेला आहे आणि गिऱ्हाईक आज कमी आहे सध्या. पहा मित्रांनो बाजार. आता या जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो, बावडू शिंदे यांच्या या जोडीचा. पहा मित्रांनो, जोडी पहा, एकच नंबर आहे. बघू व्यवहार कितीला होतो, काय होतो. दादा, दाताला कसे?
हा, चार आहे तो सहा आहे.
चार दात, सहा दात.
80,000. हा स्वरा दादा, हात सोडूया. 84,000. 60,000ला मागताय दादा.
60,000ला मागताय.
सकाळपासून तोच आकडा चालू आहे त्यांचा. 60ला मागू द्या, पण थोड्यामुळे व्यवहार राहिलेला आहे. ए, इकडे घे हिरो, इकडे घे, इकडे.
या जोडीचा व्यवहार चालू आहे.
देखा पाहिलं तुम्ही. उभे राहू दे. हे मावळी बैलांना. ए कोरे, हालू नको तू, त्याला पकड ना दाबून.
शेड या जोडीत चालू आहे का?
अरे तिकडे घ्या, तंगाडू नको रे. हो दादा, हा आता उभा करा फक्त.